डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री फडणवीसांवर टीकेचे बाण सोडलेत. मराठवाडा दौऱ्यादरम्यान ठाकरे मुख्यमंत्री आणि राज्य सरकारवर टीका करत आहेत. यावेळी बिहार निवडणूक आणि पार्थ पवार प्रकरणावरून ठाकरेंनी निशाणा साधलाय. फडणवीस हे अजितदादांवर पांघरूण घालण्यात व्यस्त असल्याची टीका ठाकरेंनी केली आहे.
मी मराठवाड्याच्या भेटीवर भेटीला येण्याच्या पूर्वी मुंबईमध्ये जाहीर केलं की या संपूर्ण मी जो काय संवाद करतोय त्याच्यात कुठे मी जाहीर सभा नाही करणार आणि शेतकऱ्यांशी बोलतोय. चार दिवस जरी मी मराठवाड्यात असलो तरी मला माहिती आहे की संपूर्ण मराठवाडा हा पूर्ण फिरणं हे एका दिवसाचं कामच नाही. मग मी काय करतोय तर सर्व जिल्ह्यामध्ये प्रातिनिधिक स्वरूपामध्ये शेतकऱ्यांची भेट घेतोय आणि शेतकऱ्यांशी संवाद साधतोय. आणि प्रामाणिकपणाने केवळ विरोधी पक्ष म्हणून आदळआपट करायची हा एकमेव उद्देश माझा नाहीये, तर विरोधी पक्ष हा सत्ताधाऱ्यांवरती एक अंकुश म्हणून त्यांनी काम केलं पाहिजे. अंकुश कोणाच्या हातात असतो? माऊताच्या हातात असतो. आणि माऊत हत्तीवरती असतो. हत्ती जसा मदांध होतो तसं काही वेळेला हे राज्यकर्ते सत्तांध होतात आणि मग त्यांचा हत्ती उधळतो. तो उधळलेला हत्ती त्याला वटणीवर आणण्यासाठी आपल्या हातामध्ये एक अंकुश असायला पाहिजे. आणि त्या एका भावनेतून मी शेतकऱ्यांशी बोलतोय. दोन दिवस तर झाले, आजचा दिवस आणि उद्याचा दिवस आहे. मी प्रामाणिकपणाने सगळ्यांना विचारतोय, ठीक आहे, आपली एक मागणी आहे ती काय आपण सोडत नाही, की यावेळेला परिस्थिती अशी भयानक आहे की कर्जमुक्ती हा एक प्राथमिक उपचार आहे. त्याच्यानंतर जी जमीन ज्याचं नुकसान झालेलं आहे तिला पन्नास हजार रुपये हेक्टर, ह्या दोन मागण्या आपल्या प्रामुख्याने आहेत. मग त्याच्यानंतर ज्यांची जनावरं वाहून गेले ते फोटो सुद्धा हृदय विद्रावक आहेत, त्यांना त्यांच्या नुकसान भरपाईचे पैसे मिळाले पाहिजेत. थोडक्यात काय की नुसती शेतीची जमीन वाहून नाही गेलेली आहे, तर शेतकऱ्याचं आयुष्य वाहून गेलेलं आहे.
होत बी नाही साहेब, उगाच चॉकलेट दिलंय सरकारनं.
नाही, कारण ते निवडणुका काढतात, आता निवडणुका लागल्या आहेत, नगरपालिका परिषदा, जिल्हा परिषदा, मग छोट्या पालिका, महापालिका सगळ्या लागलेल्या आहेत. मग तुम्ही आता आता गप्प बसा, आम्ही तुम्हाला जून मध्ये देतो ना, आता मतं द्या.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.